ही आहे नरखेड तालुक्यातील खेडी खर्यात ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतवर सचिव म्हणून महेंद्र निमजे आहेत. महिला सरपंच आणि उपसरपंच सर्व कामकाज पाहतो. सचिव अनेक नियमबाह्य काम करतो तर ग्रामवासियांच्या जीवाशी खेळण्यास मागे पुढे पाहत नाही. मार्च महिना संपून एप्रिल महिन्याला सुरुवात झाली आहे. दिवसेंदिवस पाण्याची पातळी खाली जात आहे, याची झळ नागरिकांना बसत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षतेमुळे आणि नियोजनाचा अभावी खेडी खर्यात ग्रामवासियांना 8-8 दिवस पाणी मिळत नाही. या ग्रामपंचायतने आठवडाभर दूषित पाणी पुरवठा केल्याने अनेक नागरिकांना आजाराची लागण झाली. या विषयावर आमच्या प्रतिनिधींनी महिलांशी चर्चा केली. बघूयाचा खास रिपोर्ट.
डवळी पाणी येते बा आमच्या गावामध्ये.
बरं, इथूनच पाणी नेता का तुम्ही?
हो, इथूनच पाणी नेतो.
बरं, दुसरी व्यवस्था नाही आहे का?
नाही, इथूनच नेतो पाणी.
किती दिवसात पाणी येते?
पाणी येते 3-4 दिवसांनी.
3-4 दिवसात पाणी येते.
8-8 दिवस लागते कधी कधी.
8-8 दिवस पाणी नाही येत.
हो.
बापरे बापरे बापरे. रोज नाही भेटत.
अठ्ठा विहिरीचं, उद्याच्या विहिरीचं असं पंचरंगी पाणी.
म्हणजे गावात सुविधा नाही आहे का पाण्याची?
नाही आहे.
विहीर वगैरे नाही आहे?
आहे, बोर आहे कोणी आटला आणि
आता उन्हाळ्याच्या दिवस आहे, पाणी नाही भेटून राहिलं गावात आणि तब्येत खराब होऊन राहिली म्हणते.
हो हो.
बर. नाही, 4 दिवसाच्या बाद मध्ये पाणी येते.
4 दिवसाच्या
हा ना, पाणी आता जे आलं ते गढूळ पाणी आलं होतं ना. हा, आता
डोळी पाणी आलं असं माझ्या टाक्यात जाऊन पाहतो पाणी हा, चला तुम्हाला दाखवतो.
आहे का पाणी तिकडे?
आणि असं गोला करून बिमारची बाई आहे, गोला करताना.
अरे बिमार बाया महिला मंडळीने सांगितलं ना म्हणून.
हे सासू माई बरी कॅन्सर झाला. त्या टाक्यातलं त्याच पाण्याने ह्याच्यात कचरा झाला.
पाणी चांगलं द्यायला ना, थोडंसं डोळ पाणी येते ना कुठे कुठे डोळ पाणी.
4-4 दिवस पाणी नाही भेटत?
3-3, 4-4 दिवस येतच नाही पाणी.
गावात पाण्याची टंचाई आहे.
टंचाईमध्ये आता सरकारी बोर होता का नाही?
नरखेड तालुक्यातील खेडी खर्यात या गावामध्ये पाण्याची भीषण टंचाई आहे. गावकऱ्यांना 8-8 दिवस पाणी मिळत नाही आणि दूषित पाणीमुळे गावाच्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आपण या पाणी समस्येवर गावातील काही महिला मंडळी आहे आणि त्यांना जो पाण्याचा त्रास होत आहे, आपल्या गावामध्ये जे पाण्याची टंचाई या संबंध काय सांगाल? बोला, बोला. बोल, बोल.
पाणी बुरकं पाणी आलं आणि 8-8 दिवस नळ नाही येत.
आता तुम्हाला जो पाणी पुरवठा झाला तो दूषित म्हणजे गढूळ पाणी आला का?
हो, डवळू पाणी आलं.
आणि पाणी किती दिवसाच्या बादमध्ये भेटते तुम्हाला?
8 दिवसाच्या नंतर.
8 दिवसानंतर भेटते.
हो.
आता जो पाणी तुम्हाला पुरवठा होते त्यांना काही तब्येती खराब झाल्या की?
हो, तब्येती खराब झाल्या ना.
बरं, आपल्यासोबत परत आहे एक आजीबाई आहे. काय सांगा, तुमची तब्येत खराब झाली तर पाणी पिण्यात मग?
पाणी प्यायल्यावर तब्येत खराब झाली बाबा, दवाखान्यामध्ये गेलती मी. मग
तुम्ही या गावच्याच आहे का?
ह्याच गावची आहे मी.
बरं, आता येणाऱ्या दिवसामध्ये पाणी पुरवठा म्हणजे दूषित होऊन राहिला, या संबंधाने आता तुम्ही काय कराल?
काय करा बाबा, आम्ही पाण्याशिवाय मागतोच काय?
म्हणजे पाण्याशिवाय तुम्ही काही मागत नाही, पण ग्रामपंचायत प्रशासन लक्ष देत नाही या मागणीकडे.
नाही नाही, आम्ही कोणालाच बोलत नाही, चालत नाही, फक्त पाणी चांगलं सोडलं म्हणजे झालं.
बरं बरं, या का? बरं, आपल्या गावामध्ये पाण्याची समस्या आहे, यावर काय सांगा तुम्ही?
पाणी नाही, आम्हाला पाणीच पाहिजे बा.
बरं, पाणी दूषित येते का आपल्या गावामध्ये?
हो, लाल पाणी आलं होतं.
लाल पाणी आलं होतं.
हो.
आता त्या पाणी पिल्यानं काही तब्येती खराब झाल्या होत्या का?
नाही, माझी तर नाही झाली, पण झाल्या कोणाच्या बाकी.
बरं, आता काय मागणी आहे?
पाणीच पाहिजे आम्हाला.
पाणी पाहिजे. ग्रामपंचायत प्रशासन लक्ष देते का याच्यावर?
आता ग्रामपंचायत लक्ष 4-5 दिवस नळ नाही येत, आता आम्ही काय सांगा आता.
म्हणजे जो पाणी मिळत नाही तर सचिवालय कळवलं नाही?
नाही, आम्ही नाही कळवलं.
बरं बरं, काकाजी का तुम्ही काय सांगाल? बरं, जो ग्रामपंचायतनं पाणी पुरवठा केला हा दूषित होता का?
हो, तब्येत खराब झाली.
आता सध्या पाणी पुरवठा कुठून होते?
पाणी नाही होऊन विहिरी होऊन येत बी नाही.
ग्रामपंचायत कडे असे म्हणजे मुबलक पाणी नाही आहे.
पाणी आहे बी नाही. ते लोक म्हणते आम्ही कुठून आणा म्हणते पाणी.
बरं, इथं विहीर आणि काही बोरवर
आहे बोर, पण ते न तुम्हाला ऐकला आहे बोर.
म्हणजे आता पाणी पुरवठा कुठून होते?
काय विहिरीहून.
म्हणजे ग्रामपंचायतची आहे का कोणाची आहे विहीर?
ते दुसरे घ्यायला लागते.
म्हणजे ठेक्याने घेतला का पाणी?
हो, आता काही समजा ठिकाण घेतलं असेल म्हणजे काही नाही, एक दिवस असं होते आणि बस तिकडनं तिकडे सोडते आणि आमच्या इकडे पाणी बी नाही.
म्हणजे किती दिवसातून पाणी येते?
8-10 दिवस, 15 दिवस आलं.
मग 15 दिवस पाणी नाही तर मग पाणी कुठून आणता तुम्ही?
हापशीवरून.
म्हणजे समोरच्या हापशीवरून घेतलं. म्हणजे पूर्ण गावामध्ये पाण्याची टंचाई आहे.
हो.
बरोबर. काय आपली समस्या?
माझी समस्या पाण्याची आहे.
पाणीच नाही आहे ना.
बस पाण्याची समस्या, बाकी काही समस्या नाही आहे आमची.
बरं, गावात गढूळ पाणी आलं होतं
हो, आलं होतं ना.
आणि या पाण्यामुळे काही तब्येती खराब झाल्या होत्या?
पुष्कळ लोकांची तब्येत खराब झाली होती, बाकी एवढं माहित नाही मला.
बाकी आता ही समस्या जी निर्माण झाली आहे ते ग्रामपंचायत प्रशासनाकडे कळवलं नाही?
नाही, अजून यांनी कळवलं नाही. यांनी कळवलं, यांना सांगायला पाहिजे होतं की अशी आपल्या गावात समस्या आहे बा, त्यांनी कळवलं पाहिजे.